जत तालुक्यातील करजगी येथे 4 वर्षीय बालिकेवर अत्याचार प्रकरणी मिरजेत सर्वपक्षीय मूक मोर्चा, आरोपीस फाशीची मागणी, उपविभागीय अधिकारी यांना दिले निवेदन. जत तालुक्यातील करजगी येथे 4 वर्षीय बालिकेवर अमानुष अत्याचार करून त्याचा निर्घृण खून हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून मिरज इथं आज या प्रकरणाचा निषेधार्थ सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला. मूक मोर्चेला मिरजेतील हजरत ख्वाजा शमणा मीरासाहेब दर्ग्यापासून सुरुवात झाली आणि महाराणा प्रताप चौकात समाप्ती झाली. या मोर्चेत सर्व धर्मीय लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. याचवेळी सर्वपक्षीय नेत्यांचं मुस्लिम समाजानं आरोपीला फास्टट्रॅक न्यायालयात जलद गतीने सुनावणी करून फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी केली. उमदी पोलिसांनी नराधम पांडुरंग कळी याला अटक केली आहे. मात्र राज्यात सातत्याने अशा घटना घडत असल्याने आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी भावना व्यक्त केली. काही दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये घडलेल्या अशाच एका घटनेतील आरोपीचा पोलिसांनी एन्काउंटर केलं होतं. त्याच धर्तीवर या गुन्हेगाराला तात्काळ कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी या मूक मोर्चात सहभागी नागरिकांनी केली आहे. या मोर्चात पुरुष, महिलासह विविध संघटनाचे प्रतिनिधी, राजकीय नेते तसेच संतप्त नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आरोपीला तातडीने शिक्षा न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी मिरज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे. जनसामान्य प्रहार न्यूजसाठी प्रतिनिधी समीर फौजदार.
तालुक्यातील करजगी गावात नराधमाने 4 वर्षाच्या चिमुरडीला आपलं शिकार बनवलेलं आहे. माणुसकीला काळीमा फासणार, कधीही अशा छकुलीवर प्रसंग येऊ नये अशा घटना वारंवार आमच्या महाराष्ट्र राज्यात घडत चाललेल्या आहेत. आणि आज इथं मोठ्या संख्येने आम्ही मूक निषेध मोर्चा काढलेला आहे. तर किती दिवस आम्ही असाच निषेध मोर्चा काढायचा, किती दिवस आमच्या चिमुकल्या बळी पडायच्या, ह्याचा विचार आता सतावू लागला आहे. वास्तविक अशा नराधमाला, गुन्हेगाराला कडक शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जरी होत असली तरी या मागणीला आम्ही सर्वसामान्य जनता मान्य करत नाही आहे. पुरावा समोर आहे, आरोपी मान्य करतोय, तर परत त्याची चौकशी का करण्यात यावी असा प्रश्न पडू लागलाय. तर अशा आरोपीला त्याची भर चौकात धिंड काढून ज्या ठिकाणी त्या आरोपीनं असं कृत्य केलेलं आहे त्या ठिकाणीच त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. आज मुली वाचवा, मुली शिकवा असा नारा देत असताना आम्ही मुली कुणाच्या विश्वासावर, भरोसावर सुरक्षित ठेवायच्या हा आज आमच्या महिला वर्गांचा प्रश्न उपलब्ध झालेला आहे. तर मी या शासनाकडं, या सरकारला, सर्व समस्त सर्वसामान्य जनतेकडून मागणी करतो की या आरोपीला भर रस्त्यात त्वरित शिक्षा दिली पाहिजे, जेणे